ज्या महिलांचं अंगणवाडी सेविका आणि मदतनीस होण्याचं स्वप्न असेल तर त्यांच्यासाठी ही आनंदाची बातमी आणि महत्त्वपूर्ण अपडेट महिला व बाल विकास विभाग यांच्यातर्फे देण्यात आलेली आहे. राज्यात सुमारे अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदं ही अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची भरली जाणार आहे. तर कशा पद्धतीने याचा क्रायटेरिया असणारे, पात्रता कशा पद्धतीने असणारे, अर्ज प्रक्रिया कशी पद्धतीने असणारे व निकष यासाठी काय लागणार आहे याची संपूर्ण आणि सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या. महिला व बाल विकास विभाग ज्या मंत्री अदिती तटकरे त्यांनी ही ट्वीट करून माहिती दिलेली आहे की राज्यात सुमारे अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदं ही भरली जाणार आहे. ही भरती आता काही दिवसातच सुरू होणार आहे आणि त्यासाठी अर्ज प्रक्रिया कशा पद्धतीने असणार आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. मित्रांनो, तुमच्याकडे कोणकोणते डॉक्युमेंट्स असायला हवे लागणार आहेत तेही मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यासाठी शेवट शेवटपर्यंत हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि लक्ष देऊन बघा मित्रांनो. मित्रांनो, महिला व बाल विकास विभागानं जे human and child development department आहे महाराष्ट्राचं, त्यांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. या विभागात अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदाची भरती होणार आहे. या विभागातील विविध रिक्त पदांची भरती करण्याबाबत आज मंत्रालयातील दालनात मंत्री अदिती तटकरे यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात आली. यावेळी महाराष्ट्र शासनाने सत्तर हजार पदाची भरती करण्याचा निर्णय घेतला असून महिला व बाल विकास विभागाअंतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत पाच हजार सहाशे एकोणचाळीस अंगणवाडी सेविका व तेरा हजार दोनशे बेचाळीस त्रेचाळीस अंगणवाडी मदतनीस अशा एकूण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदाची भरती ही राज्यात करण्यात येणार आहे. तर स्वतः ज्या महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे तर त्यांनी स्वतः ट्विट करून देखील याबाबत माहिती दिलेली. त्यांनी म्हटलं की महिला व बाल विकास विभागात अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदाची भरती होणार आहे. महिला व बाल विकास विभागातील विविध रिक्त पदांची भरती ही करण्यात येणार आहे. तर अशा पद्धतीने त्यांनीही ट्विट करत एक्स प्लॅटफॉर्मर प्लॅटफॉर्मवर ही माहिती दिलेली आहे. मित्रांनो, आता आपण पाहूया की अंगणवाडी भरतीसाठी काय काय पात्रता, कोणकोणते डॉक्युमेंट्स आणि काय निकष तुम्हाला लागणार आहेत याची सविस्तर माहिती आपण चला तर पाहूया. त्याचबरोबर चौदा फेब्रुवारी ते दोन मार्च दरम्यान मुख्य सेविका पदासाठी सरळ सेवेच्या माध्यमातून भरती प्रक्रिया ही राबवण्यात येणार आहे. ही प्रक्रिया पारदर्शक पद्धतीने राबवण्याबाबत उचित खबरदारी घेण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहेत. यासोबतच राज्य महिला आयोग, महिला आर्थिक विकास महामंडळ, बालकल्याण समिती, बाल न्याय मंडळातील रिक्त पदांची भरती प्रक्रिया लवकरात लवकर सुरू करावी अशा सूचना देखील अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. यावेळी महिला आणि बाल विकास विभागाचे सचिव डॉक्टर अनुप कुमार यादव, एकात्मिक बाल विकास सेवा योजनेचे आयुक्त श्री कैलास पगारे यांच्यासह इतर अधिकारी देखील या मीटिंगमध्ये उपस्थित होते. मित्रांनो, तर इच्छुक आणि पात्र उमेदवारांसाठी ही महत्त्वपूर्ण अपडेट देखील आहे. महिला व बाल विकास विभागात विविध पदांसाठी मोठ्या प्रमाणात भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. इच्छुक आणि पात्र उमेदवार उमेदवारांसाठी ही एक मोठी संधी आहे, कारण अठरा हजार आठशे ब्याऐंशी पदाची भरती ही महिला आणि बाल विकास विभागात होणार आहे. अद्याप विभागा या विभागानं याबाबत कोणतीही तारखा ह्या निश्चित अजून केलेल्या नाहीत. या संदर्भात भरती प्रक्रियेचे संपूर्ण वेळापत्रक लवकरात लवकर जाहीर होण्याचे सांगण्यात आलेले आहे. महिला व बाल विकास विभाग यांनी सांगितले की याबाबत अजून तारखा या निश्चित झालेल्या नाही, परंतु वेळापत्रक ठरवताच तसं प्रेस रिलीज ही करण्यात येणार आहे. आता तुम्हालाही जरी अंगणवाडी सेविकासाठी अर्ज करायचा आहे किंवा अंगणवाडी मदतनीसाठी अर्ज करायचा आहे तर त्यासाठी काही क्रायटेरिया, पात्रता, निकष आणि कोणकोणते डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. चला तर याची संपूर्ण माहिती आपण आता बघूया. अंगणवाडी सेविका भरतीसाठी शिक्षण किती असावे, वयाची मर्यादा काय, अशा महत्त्वपूर्ण महत्त्वाच्या अटी आपण बघणार आहोत. तुम्हालाही जरी अंगणवाडी सेविका व्हायचं असेल तर त्यासाठी काही नियम व अटी असतात, त्या या प्रकारे असतात. सोबतच्या विहित नमुन्यातील अर्ज व त्यातील सर्व रकाने उमेदवाराने कागदपत्राच्या आधारे स्वतः भरावेत. अपूर्ण अर्ज, अपूर्ण माहिती लिहिलेला अर्ज हा रद्द ठरू शकेल. मित्रांनो, तुम्ही जेव्हा अर्ज कराल तर तेव्हा तुम्हाला पूर्ण अर्ज भरायचा आहे. अपूर्ण अर्ज जरी तुम्ही भरला तर तुमचा अर्ज कदाचित रद्द होऊ शकेल. त्यानंतर दोन, शैक्षणिक पात्रता व भाषेचे ज्ञान. अंगणवाडी मदतनीस या पदासाठी उमेदवार किमान इयत्ता बारावीचं उत्तीर्ण, राज्य शिक्षण मंडळ अथवा त्यास समकक्ष अशी किमान शैक्षणिक पात्रता आवश्यक राहील. यानंतर मध्य शैक्षणिक अर्हतापैकी किमान एक अर्हता मराठी भाषा विषयासह उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. मित्रांनो, उमेदवार बारावीपेक्षा जास्त पदवी किंवा पदव्युत्तर शैक्षणिक अर्हता धारण करत असल्यास याबाबतची गुणपत्रे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक राहील. तसेच ज्या अंगणवाडी केंद्रासाठी उमेदवाराची निवड केल्या जाणार आहे अशा अंगणवाडीमध्ये पन्नास टक्केपेक्षा जास्त मुले मराठी भाषा व्यतिरिक्त इतर भाषा बोलणारी असतील तर तेथील अंगणवाडीमध्ये मदतनीस यांच्या पदावर सदर भाषेचे ज्ञान असलेल्या उमेदवाराची नियुक्ती करण्यात येईल. मित्रांनो, त्यानंतर तिसरी नंबरची अट आहे ती म्हणजे वयाची अट आहे. अंगणवाडी मदतनीस या पदासाठी वयोमर्यादा दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी किमान अठरा वर्षे व कमाल पस्तीस वर्षे अशी राहील. तथापि विधवा उमेदवारांसाठी ही वयोमर्यादा कमाल चाळीस वर्षे करण्यात आलेली आहे. मित्रांनो, त्यानंतर चार नंबरची अट ती म्हणजे वास्तव्याची स्थानिक रहिवासी असणे ही अट राहील. अर्जदार महिला संबंधित ग्रामपंचायत नव्हे तर महसुली गाव, वाडी, तांडा, वस्ती येथील स्थानिक रहिवासी असावी. त्यानंतर लहान कुटुंब अट आहे ती म्हणजे अंगणवाडी मदतनीस या पदासाठी लहान कुटुंबाची अट खालीलप्रमाणे लागू राहील. लहान कुटुंब याचा अर्थ उमेदवारास जास्तीत जास्त दोन हयात अपत्य असावे. त्यानंतर उमेदवारास दोन हयात अपत्यपेक्षा अधिक अपत्य असल्यास उमेदवार पात्र ठरणार नाही. अर्जदार महिला उमेदवारास लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र जोडणे आवश्यक राहील. त्यानंतर सहा नंबरची अट आहे ती म्हणजे अंगणवाडी मदतनीस या पदावर अंतिम निवड झाल्यास उमेदवारास पंचायत राज संस्थांना म्हणजे जी प जिल्हा परिषद परिषद किंवा सदस्य असल्यास या पदाचा राजीनामा द्यावा लागेल मित्रांनो. त्यानंतर सात नंबरची अट ती म्हणजे अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज स्वीकारणे विहित नमुन्यातील परिपूर्ण भरलेला अर्ज निश्चित केलेल्या कालावधीत तुम्हाला कार्यालयीन वेळेत किंवा सार्वजनिक शासकीय सुट्टीचे दिवस वगळून स्वीकारले जातील. अर्जासोबत उमेदवाराची शैक्षणिक अर्हता व इतर आवश्यक कागदपत्रे देखील स्वयंसाक्षांकित किंवा सक्षम प्राधिकारी यांच्याकडून प्रमाणित किंवा साक्षांकित केलेले असणे आवश्यक राहील. मित्रांनो, इथं मी तुम्हाला एक नोट देतो की आता महिला व बालविकास विभाग जरी ऑनलाईन रजिस्ट्रेशन प्र करून ही जी अंगणवाडी भरती ही सुरू करेल तर तुम्हाला ही जी सात नंबरची अट आहे ही वगळण्यात येणार आहे. मित्रांनो, या ज्या अटी या ज्या जुन्या अंगणवाडी भरती झाल्या होत्या त्याप्रमाणे या अटी देण्यात आलेल्या आहे. याच्यात जरी आता महिला व बालविकास विभाग यांनी ऑनलाईन भरती प्रक्रिया राबवली तर ही जी सात नंबरची अट आहे ती वगळण्यात येईल. तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने कुठेही डॉक्युमेंट देण्याची गरज नसणार आहे मित्रांनो. त्यानंतर आठ नंबरची अट राहील ती म्हणजे अंगणवाडी सेविका अंगणवाडी मदतनीस पद भरती संदर्भात अंतिम निवडी जे पूर्वी केंद्र शासन राज्य शासनाने निवडीच्या निकषाच्या वेळोवेळी केलेले बदल सुधारणा उमेदवारावर बंधनकारक राहतील. त्यानंतर पदभरती संदर्भात समस्या निर्माण झाल्यास याबाबत शासन निर्देशानुसार निर्द निर्द निर्देशानुसार अंतिम निर्णय घेण्यात येणार आहे मित्रांनो. त्यानंतर नऊ नंबरची अट ती म्हणजे अंगणवाडी सेविका अंगणवाडी मदतनीस पदासाठी अर्ज दाखल करतेवेळी अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्रांचा प्रमाणपत्राचा विचार केला जाईल व त्या आधारे शैक्षणिक व इतर अर्हतेचे गुणांकन ग्राह्य धरले जाईल. त्यानुसार गुणांक यादी तयार केली जाईल. अर्ज करण्याच्या अंतिम तारखेनंतर कोणतेही कागदपत्र स्वीकारले जाणार नाही मित्रांनो. तुम्हाला जे डॉक्युमेंट असतील तुमच्याकडे ॲडिशनल पदवीचे, एज्युकेशनचे किंवा एक्स्ट्रा मार्कचे, तर तुम्हाला ते जो कालावधी असेल अर्ज स्वीकारण्याचा तर त्याच कालावधीत द्या, त्यानंतर तुमचे डॉक्युमेंट स्वीकारले जाणार नाही. त्यानंतर एका पदासाठी एकच अर्ज करावा लागेल. त्यानंतर अकरावी अट म्हणजे ती म्हणजे जाहीर प्रगटातील नमूद केलेले अंगणवाडी सेविका अंगणवाडी मदतनीस यांचे रिक्त पदे भरण्याबाबत ऐनवेळी काही अडचणी निर्माण झाल्यास याबाबत रिक्त पदे भरणे अथवा भरती प्रक्रिया ही रद्द करण्याबाबतचा अधिकार हा बाल विकास प्रकल्प अधिकारी यांनी राखून ठेवलेला आहे मित्रांनो. त्यानंतर बारा नंबरची अट आहे ती म्हणजे अर्जामध्ये दिलेली माहिती खोटी किंवा चुकीची आढळून आल्यास अर्ज रद्द करण्यात येईल. त्यानंतर तेरा नंबरची अट आहे विधवा व अनाथ उमेदवारांबाबत सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र जोडणे बंद.
त्यानंतर चौदा नंबरची अट ती म्हणजे अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस हे पद निवड मानधनी तत्वावर असल्याने शासनाचे लागू असलेले लाभ, वेतन भत्ते, निवृत्ती वेतन इत्यादी या पदास लागू राहणार नाहीत. त्यानंतर अंगणवाडीच्या अनुभवासाठी फक्त बाल विकास प्रकल्प अधिकारी यांचे प्रमाणपत्र गा ग्राह्य धरण्यात येणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण जी निवडीचे निकष होते अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस भरतीसाठी, तर हे जेवढे निकष होते हे निकष तुमच्याकडे असणं गरजेचं आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये काही टर्म्स आणि कंडिशनसुद्धा दे होत्या, त्याही मी तुम्हाला स्पष्ट बोललेलो आहे मित्रांनो. तरी तुम्हाला काही अडचण येत असेल, काही क्वेश्चन असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करा, मी तुम्हाला रिप्लाय करण्याचा नक्की प्रयत्न करेल. आता जे अंगणवाडी देखील असेल पण परंतु त्यांच्याकडे काही महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट असणे गरजेचं आहे. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस या भरतीसाठी कोणकोणते महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट लागतात तर त्यांची पूर्ण लिस्ट मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगत आहे. त्याचप्रमाणे तहसील कार्यालयाचे रहिवासी प्रमाणपत्र तुम्हाला लागणार आहे, लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र देखील तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर सक्षम प्राधिकारी यांचे जातीचे प्रमाणपत्र लागू असल्यास तुम्हाला ते लागेल. त्यानंतर सक्षम प्राधिकारी यांचे विधवा विधवाचे प्रमाणपत्र लागू असल्यास तेही तुम्हाला लागणार आहे. त्यानंतर शासकीय अनुदानित संस्थेत दाखल असलेल्या अनाथ अर्जदाराच्या बाबतीत सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र लागणार आहे. त्यानंतर शैक्षणिक अर्हता म्हणजे पात्रता प्रमाणपत्र, गुणपत्रक, अर्जासोबत जोडलेली कागदपत्रे स्वतः साक्षांकितमध्ये सेल्फ अटेस्टेड केलेली जोडणे बंधनकारक राहील. त्यानंतर अंगणवाडी सेविका किंवा अंगणवाडी मदतनीस यांना किमान अर्हता बारावी किंवा बारावी किंवा एच एस सी उत्तीर्ण आवश्यक आहे. उमेदवार पदवी, पदव्युत्तर इत्यादी बाबतचे गुणपत्रक किंवा प्रमाणपत्र याच्या सत्यप्रती जोडू शकतो. त्यानंतर डी एड किंवा पदविका, बी एड पदविका असल्याचे त्याचे गुणपत्रक प्रमाणपत्र जोडावं लागेल. विधवा व अनाथ सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र लागू असल्यास, त्यानंतर उमेदवार M S C I T उत्तीर्ण असल्याचे प्रमाणपत्र जोडणे जोडायचं आहे. त्यानंतर अंगणवाडी सेविके किंवा अंगणवाडी मदतनीस मिनी अंगणवाडी सेविका म्हणून कमीत कमी दोन वर्षाचा अनुभव असल्यास ते प्रमाणपत्र तुम्हाला जोडायचं आहे जरी तुमच्याकडे असेल तर. त्यानंतर तुमचं आधार कार्ड, एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला अंगणवाडी का मदतनीस किंवा अंगणवाडी सेविका होण्यासाठी किंवा अंगणवाडी भरतीसाठी लागणार आहे मित्रांनो. तर हे महत्त्वपूर्ण डॉक्युमेंट तुम्हाला मी सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त गरजू महिलांपर्यंत नक्की शेअर करा, त्यांच्याकडे हा व्हिडिओ पोहोचेल आणि त्यांना जरी खरंच गरज असेल तर ते अर्ज करू शकतील मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. काही अडचण येत असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला रिप्लाय करण्याचा प्रयत्न करेल मित्रांनो. भेटूया पुढच्या व्हिडिओवर, तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.